पाच तिसरं उदाहरण आहे तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा आणि एक्स वजा तीन वाय बरोबर आठ. ह्याला समीकरण नंबर एक द्या, ह्याला समीकरण नंबर दोन द्या. पहा, आपल्या नियमानुसार आपण काय करत असतो की बाबा ह्याच्यामध्ये सारखं काही आहे का, पण सारखं इथं काही दिसत नाही, पण इथं एकटा आहे. इथं बघा एक्स एकटा आहे, ह्याला आपण वरचं तीन एक्स आहे तर ह्याला पण तीन एक्स बनवू शकतो. म्हणजेच काय करणार आपण, समीकरण दोन ला तीन ने गुणून म्हणजे ते सारखं बनतील. मग इथं मांडणी करायची आहे तीन कंसात एक्स वजा तीन वाय बरोबर आठ गुणिले तीन, म्हणजे दोन्ही बाजूला आपण गुणून घ्यायचंय. तीन ना एक्स ला गुणलं तीन एक तीन एक्स वजा तीन त्रिक नऊ वाय बरोबर आठ त्रिक चोवीस. ह्याला समीकरण नंबर तीन द्या. आता आपण समीकरण तीन कशापासून बनवलंय, दोन पासून, ह्याचा विचार करायचा नाही. आता वरचा पहा एक आणि हा तीन, याच्यामध्ये तीन एक्स इथं पण आहे, तीन एक्स इथं पण आहे, पण दोन्ही चिन्ह अधिकचे आहेत. आता दोन्ही चिन्ह अधिकचे असताना वजाबाकी करा. समीकरण एक व समीकरण तीन ची वजाबाकी करू. आता वजाबाकी करत असताना मांडणी करायची आणि एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की करायचं काय. पहा, दोन्ही समीकरण घ्यायचे, तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा आणि हा वाला तीन एक्स वजा नऊ वाय बरोबर चोवीस. वजाबाकी करत असताना वजाबाकीचे चिन्ह बाजूला द्या आणि ह्या एका समीकरणाचे सगळे चिन्ह बदलून घ्यायचे. सगळे म्हणजे काय, आधीचा अधिक असेल त्याला वजा करा, वजा असेल त्याला अधिक करा आणि जे अधिक आहे त्याला वजा करा. आपण तिन्ही चिन्ह बदललेले आहेत. आता हा वजा तीन एक्स हा अधिक तीन एक्स हे कटून जाईल, ते कटून जाणार, गेले ढगात. आता इथं अधिक नऊ वाय आहे आणि वजा पाच वाय आहे. नऊ मधून पाच वजा केल्यावर राहतील चार वाय, मोठ्या पदाचं चिन्ह अधिक आहे बरं का, कारण हे बदललेलं आहे आपण. आणि इकडं वजा चोवीस मधून अधिक सोळा जर गेले तर राहतात किती, वजा आठ राहतात. म्हणजेच आता वाय ची किंमत भेटून जाईल, वाय बरोबर वजा आठ छेद हे जे गुणाकारातले आहेत ते भागाकारात जातात, चार एक चार चार दोन्ही आठ, हे वजा उत्तर येईल, वाय बरोबर वजा दोन. आता ही किंमत आपण समीकरण दोन मध्ये ठेवू, छोटं वाटत आहे ते आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर लिहायचंय समीकरण दोन मध्ये वाय बरोबर वजा दोन ठेवू.
समीकरण दोनच्या ठिकाणी इथं वजा दोन ठेवायचे, म्हणजे वायच्या ठिकाणी यक्स वजा तीन कंसात वजा दोन बरोबर आठ, म्हणजेच यक्स हे वजा आणि ह्या वजाचा गुणाकार अधिक असतो, म्हणजे इथं अधिक लिहायचं आहे आणि तीन दोन्ही सहा बरोबर आठ, म्हणजे यक्स हे अधिक तिकडे गेल्यावर हे आठ जशाला तसं हे तिकडे गेल्यावर वजा सहा, म्हणजे यक्स ची व्हॅल्यू येईल तुमची दोन. झालं. शेवटी लिहायचं उकल यक्स कॉमा वाय बरोबर यक्स ची व्हॅल्यू हीच व्हॅल्यू आधी लिहायची आहे दोन, हे वजा दोन. झालं. Thank you.